नमस्कार. उमलती कळी. उमलती कळी म्हणजे गर्भाशयात असणारं असणारं मुलीचा गर्भ. उमलती कळी काय म्हणते आईला माहीत आहे? अगं आई, अगं आई, मला गर्भात राहू दे. अगं आई, मला गर्भात राहू दे, कारण मी तर दुनिया बघितलीच नाही ग आई, मी तर दुनिया बघितलीच नाही. ते अर्भक गर्भ पोटातला मुलीचा आईला म्हणतो, आई तू कशी ग आई, तू पण एक स्त्रीच आहेस ना, तू पण एक स्त्रीच आहेस. तू तुझ्या आईने तुला गर्भात मारलं नाही म्हणून तू ही दुनिया बघतेस ग आई, मग मला का मारतेस आई? मी जन्माला येईल आणि मोठी होईल ग, मोठी होईल. मी माझ्या पायावर उभं टाकेल ग आई, मी माझ्या पायावर उभं टाकेल, पण मला गर्भात मारू नकोस. तू एक स्त्रीच आहेस, तू एक स्त्रीच आहेस आई, तुला एका स्त्रीचं दुस दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजत नाही का ग? तो गर्भ अर्भक पोटातला गर्भ आईला प्रश्न करतो, आई आई डॉक्टर जर कात्री लावली तर फार दुखतं ग आई, डॉक्टरांनी जर कात्री लावली तर फार दुखतं ग आई, मला बी मला बी जग बघायचे आई, मलाही जग बघायचे आई. तू माझी आई आहेस ना, तू माझी आई आहेस ना, मग माझ्यावर एवढं करणार नाहीस का? अगं आई, जो दादा करतो, जो वंशाचा दिवा करतो, ते सारे कर्तव्य मी करील ग, ते सारे कर्तव्य मी करील. शाळा शिकेल, मोठी होईल, तुला पोसेल, तुला पोसेल, पण तुला अग्निसंस्कार पण मी देईल ग आई, मी देईल, पण मला जन्माला येऊ दे. जे मुलाचे कर्तव्य आहेत ते मी सगळे करील, सगळे करील, पण गर्भातच जर तू मारून टाकशील, मला गर्भातच जर तू मारून टाकशील आई, तर मी हे जग कसं पाहिल ग, हे जग कसं पाहिल? हे जग फार सुंदर आहे ग आई, हे जग फार सुंदर आहे आणि ते जग पाहण्याची माझी इच्छा आहे ग आई, माझी इच्छा आहे पाहण्याची. माझा काय गुन्हा आहे ग?
माझा काय गुन्हा आहे सांग ना. माझ्या हातात काय आहे का मी मुलगी होणं? माझ्या हातात काहीच नाही ग आई, आणि तुझ्या पण हातात काहीच नाही ग. तुझ्या हातात एकच आहे, तुझ्या हातात एकच आहे की जे कोणी तुला सांगतील का मुलीचा गर्भ आहे काढून टाक, त्यावेळेस तू ठाम नकार दे ग आई, ठाम नकार दे की माझ्या पोटात जे वाढालेलं गर्भ, जे मुलीचा गर्भ आहे तो मी गर्भपात करणार नाही. नवे नवे मला मुलीला जन्म घालायचा आहे आणि नवे नवे माझी मुलगी मी शिकवील, मोठी करील आणि मुलीचा मुलीची संख्या मी वाढवील. कारण मुलीची संख्या खूप खूप कमी होत आहे हो, खूप कमी होत आहे. आणि मुलीची संख्या जर कमी होत असत त्या अर्भक गर्भाचा आणि आईचा संवाद तुम्ही ऐकलेला आहे. आज मुलाला कुठून बायका आणायच्या हो? जर मुलीची संख्या कमी झाली समाजामध्ये तर मुलाला बायका कुठून आणायच्या सांगा ना. त्यामुळं लेकीला वाचवा, लेकीला वाचवा. लेकीला वाचण्याच्या मागचा मोठा जर हिस्सा असल तर ती ती फक्त तिची आई आहे हो. कसूरवार तिची आई आहे. कारण त्या आईने जे हट्ट धरला की मी मुलीला जन्म घालणार आणि मी माझ्या मुलीला मारून टाकणार नाही. तुमची मुलगी, तुम्हाला मी सांगते, तुमची मुलगी शिकेल, मोठी होईल आणि ती तुमचे सगळेच सगळे विधी पार करण्यासाठी मुलीला परवानगी आहे हो. आणि मुलासारखं मुलगी तुम्हाला सांभाळ करील हो, सांभाळ करील. पण तुम्हाला एक करायचं आहे महिलांनो, तुम्हाला एक करायचं आहे की तुम्ही ठाम राहायचं आहे. कारण मुलीचा गर्भ राहणं ही महिलांचा दोष नाही. मुली गर्भ मुलाचा असू दे का मुलीचा असू दे, फक्त गर्भाचं संगोपन करण्याचा आईच्या हातात आहे, आईच्या हातात आहे. म्हणून काय करायचंय माता भगिनींनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मुली जगल्या पाहिजे, मुलीचा गर्भ जगला पाहिजे. म्हणून मुलगी झाली तर नाराज होऊ नका, नाराज होऊ नका. तीच तुमच्या कुळाचा उद्धार करणार आहे, उद्धार करणार आहे. जन्म एका घरी करणार घेणार आहे आणि दुसऱ्या घरी जाणार आहे, पण कुळाचं नाव उद्धार करील होती. ती मुलगी शिकेल, सगळ्या क्षेत्रात मुलीचा पहिला नंबर आहे. तुमचीही मुलगी शिकेल. नमस्कार. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरूच नका. नवे नवे शेअर करा हो, जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, नमस्कार.